कुस्तीपटू भूषण दिनकर लहानगे वयवर्ष चाळीस यांच्यावर अज्ञात मारेकऱ्यांनी बंदुकीने फायर करून नंतर धारदार शस्त्राने वार केला. यात भूषणचा जागीच मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी दहा तारखेला दुपारी तीन वाजेच्या दरम्यान नाशिक इगतपुरी महामार्गावरील विल्होळीजवळ राजुरी फाटा येथे पंजाबी ढाब्याजवळ घडली. ऐन अक्षय तृतीयेच्या दिवशीच हत्या झाल्यामुळे खळबळ उडाली होती. भूषणचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर पडलेला होता. दोन मारेकरी दुचाकीवर आले तर दोन मारेकरी घटनेच्या ठिकाणी दबा धरून बसलेले होते. दुचाकी क्रमांक एम एच पंधरा ई शहात्तर चौऱ्याहत्तर सोडून मारेकरी पसार झाले. भूषणला रस्त्यात अडवून पहिले त्याच्या पाठीवर दोन गोळ्या फायर केल्या, नंतर धारदार शस्त्राने त्याच्यावर वार केले. आरोपींनी तिथून इगतपुरीच्या दिशेने पळ काढला. हत्या का आणि कशामुळे झाली याचे कारण अजून समजू शकलेले नाही. भूषण हा इगतपुरी तालुक्यात प्रसिद्ध कुस्तीपटू म्हणून प्रसिद्ध होता. तो शेती आणि तसेच दुधाचा व्यवसायही करत होता.